गेलेला.
कोंडले बघा इकडे, कोंडले कशी. सांगू शकत नाही आम्ही सध्या, तर लय मोठा गंभीर विषय आहे. मित्रांनो, आलोय आपला बाप्पा घेऊन. त्या साईडला बाप्पा आहे बघा. आणि इकडे मागच आपलं हाराचं दुकान आहे. हे बघा, हारवाली बसली हे बघा. हारवालीने आज जाम पैसे छापले असं मला वाटतंय. जाम पैसे छापले. मोरया मोरया.
यो गणपती टाकला होता ना यांनी. नंबर आहे याला. धोतर बितर फक्त यो हे आहे ना, त्यांचा असं एक साईडने असं टाकलाय.
Ganpati bappa मंगल मूर्ती.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
बासरी आणले का आई?
बासरी बनवतो ना 5 मिनिटात.
ही बघ.
तर त्यांचा लगेच फोटोशूट चालू आहे. फोटोशूट चालू आहे. बाकी उठ ना, सिंगल सिंगल कारला त्यांचा फोटो करायचे तिला. 1700 लावलाय चुना. बघू, डबल डेकर बसायचे आता बसले. हेमंत, तू पण हारणार आहेस घे.
ओके बाबा.
हा? पैसे का आज खपलं पैसे? असा का ना.
30 रुपये माझे आहेत त्याच्यात.
ते एक कोपऱ्यातच जातील कुठं पण.
हे टावाचं काय?
एवढा तर चाललाय तू.
एक नोट आहे.
मला मोठा डाव तू एवढा डाव काय आणा चाललाय पण पत्ता काय आला माकर नको आणू त्या रे, वाट लागली सगळी. बाबा हे बघा झोपलाय बघा ना कसा आहे, नात करायचा नाही. वैभ्याला उठवायला त्याच्या माग बसून दे, म्हणजे कसा वैभ्याला पण उठला पाहिजे पटकन. मला जोर खेळायला पबजी पबजी याला पण पबजी खेळायला उठवायचे थांब. याला पण पबजी खेळायला उठवायचे मला, याच्या मागं थांबवून दे.
बोल तू.
तर मित्रांनो मला खेळायला कोण जोर नाही आता, मला 1700 हरवलाय पबजी खेळायला जोर नाही आता. याला फुरकुंडीला होता माझा ह्यो वायब्या याच्या मागे लागायचे, याला उठवायचा एक पबजी खेळायला, नंतर हेमंतच्या मागे जाऊन बसायचा, त्याच्या मागे टकली लावायची. <laughs> चालवलं त्यांना तावाला त्यांचा डाव बघून.
लागी लावशी.
वैभ्या येईल का काही? आता मी दाखवतो डाव व्याकार लागला आता यांचा वाटोला लावील आता, आता यांचा वाटोला लावील.
आलो का बघून
वैभ्या दाखव डबल पानावरती कर, वैभ्या डबल पानावरती कर.
नको का बस.
अरे अरे दाखव दाखव रे पटकन.
काय काय माहिती दिसत नाही.
खाल्लाय खाल्लाय कामच 100% असं मला वाटतं. वैभ्याला जरा मूर्ती आता 100 जिंकलत ना तो, 100 जमा ते खाली दिला त्या. कोण आलाय कोण आलाय
पॅक
झाला इकडे काय नाही, इकडे लय करतो.
आलं का?
1700
पलट करा
कलर
तुम्हाला भारी असेल.
मग झाला मग हारला कारला का
तो कलर पण कसा आलाय? चक्की दिली
झाला पाहुण्यांनी साधला अर्धा वसूल.
100 दिले.
काजू बदाम आणायला चालले आता, जा पटापट घेऊन ये. सगळ्यांना काजू बदाम आता जुगारवाल्यांना. अरे पैसे ठेवलं तिकडे कोपऱ्यात हालू ठेवलं, उद्याला काय हरायचे त्या. नाही रे बाबा वेलुकोला पण बसला आता. किती आहे ना पाया नको लगेच भरू, अरे लगेच पाया पडायला लागला यो. बसला नाही तर देवाच्या पाया पडतो लगेच, जिंकला पाहिजे. तो नितनाला लागला तिकडं, नितनावला वाटतंय त्याला पण 100% नितनावला त्याला, नितनावला वाटतंय. किती गेले?
शिकवलाय.
हो.
विकीला त्या दिवशी मारला त्याच्या.
कोणी आणि विकीला काय शिकवलंय?
अरे कानावर पडलं.
बघ रे, याचा बिर्याणीचा दुकान आहे, 4000 काय रे त्या 4000 घालवलं.
पहिल्या दिवशी 4000 का रे?
माझं गेलं 2700, याचं गेलं 2500, कधी 1500.
फक्त 1500, 1500.
टार्गेट आमचा जास्तच झाला. यायला बघ, पार्टी केली ते दोन तीन ड्रेसचे पैसे गेले.
1500 गेले ना, गप पबजी खेळलो.
यायला खेळलो ना तर त्या भराला असता.
उठ ना.
हा?
दोन, एक ड्रेस, एक ड्रेस, दोन अंडर पॅन्टी आल्या.
झाला, त्या पण चांगला कापला झाला का आता विषय गण झाला सगळा. हे तिकडे जाऊ नका सध्या, असू नका आता.
हे का बसा, असू नका.
कोंडले बघा इकडे, कोंडले कशी. हा? सांगू शकत नाही आम्ही सध्या, तर लय मोठा गंभीर विषय.
टकला दाबते ना काही.
हा? ते कॉमात गेले तिकडे. विषय झाला, मोठा विषय झाला इथं.
तिकडे ते झोपले त्यांच्या माने म्हणता बाय.
आता वन तबाई उठलेली, आता शिवा दिली ना मला वाटतं 100%.
लय बेकार आली का आजी.
बघ बघ, धावलेच आली आता, काठी घेऊन येईल.
ए नका ना असू, बनवा ना, भूक लागली जाम.
हा, जरा भूक लागली आता, शिरा बनवायचा करता.
बोला ना, ए शिरा बनवा ना.
चला शिरा बनवा, नाही तर रवा बनवा. चला आता भूक लागली तर शिरा बनवायला लावलाय. तिकडे गेले शिरा बनवायला. येते कर त्यांना बनवता, चालल्यात गेल्यात घरी.
लोक आहे, चार माणसं आहेत, काय नाही शनिवार आहे.
हा.
हे, हा, लग्न मस्त आहे काय?
गणपती कोण जागविला आता?
अरे येते का ती तिकडे शिरा बनवता येते का त्यांना?
शिरा बनव जा.
जा पहिले मालक झोपायला बघतो.
नको झोपू.
कामाला जायचं.
हा, मालक झोपायला बघतो. लांब आता गणपती जागवायला.
उठला रे ये.
यो मालक उठला बघ, गणपती जागवायला. यो बघा.
चला.
यो मालक पण उठला आता गणपती जागवायला. आता आम्ही झोपू. काय रे तू पण हा?
माणसं भेटल्यात ना नशिबात.
येऊ तर जावा तिकडे लात मारून.
जाऊ दे. चल, चल जागेवर. काय रे? ए चल जागेवर.
होय.
ए लात मारणार मला, चल जागेवर.
तसा नाही.
तर आजचा शिरा आमचा लय महाग होणार आहे. एक 4000चा, एक 2700, एक 1500.
1500चा.
हा, तर शिरा बनवायचा घेतलाय आता तिकडे झालाय. Home theatre, home theatre, home theatre का दानक तसा होम थिएटर दणकवतो. यो यो या सगळं या. हा, होम थिएटर दानकला तसा ना, खराब होम थिएटर. हा, दानकला आता.
2700 गेले ना.
नाचकी केली गेली म्हणालाय, कपत नाही तर कपत नाही, नाचकी केली गेली म्हणालाय.
कडून फ्री आहे.
नको देतोस का?
5 रुपये केला येड्या.
नको. तर झाला शिरा आता टाइम झालाय, चला शिरा आला, एक एकच भाताचा घेतलाय बाबा, उठू दे आता. शिरा आला शिरा.
मुलं थोडा पडलाय.
काय त्या?
चम्मच रे.
चम्मच. शिरा आलाय. आयला, आज आहे म्हणजे देऊन पण याला ह्या येत आहे माझ्यात आहे.
काय म्हणजे
हा देऊन पण माझाला याला.
अरे काय होती रे? 31 काटारी होती.
कधी?
मामा बेलता द्या.
31.
31 मस्त गाणी बोलतो. काय रे गाणी?
मस्त भारी आहे ना.
लागतं. 4000 पैसे होते.
बाई, तरी ना आम्ही अजून ते केळा बेला ते टाकायचं होतं.
टाकली नाही एवढी केली.
नाही, आम्ही घेतले केली, पण त्याला लय टाइम लागला वाटतंय. मग आम्ही ठेवलं.
मोबाईल असं ठेवलंय, काय दिलं त्याच्यावर?